कठोर कारवाई केली जाईल. एवढं एवढं सांगतो मी, कोणी असू दे, मग त्याला कोणाला एक्सक्यूज दिली जाणार नाही. त्यासाठी आपण काळजी घेऊन हा जो उत्सव आहे तो आपण आनंदात शांततेत पार पाडूया. मी सुद्धा इथे हिस्ट्री वगैरे सगळी जाणून घेतलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझं जर काही चुकत नसेल तर धर्मवीर आनंद दिघे साहेब सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले होते या ठिकाणी. तर एवढे मोठे मोठे व्यक्ती जर आता यासाठी येऊन जातात तर आपण काहीच नाही. त्यानुसार आपली ही जी परंपरा आहे, एकदा परंपरेला बघा लक्षात ठेवा, कुठेतरी गालबोट लागलं तर मग ते आयुष्यभर आपल्याला हे होतं. आणि काय त्यांची ख्याती आहे हे तुम्हाला मला सर्वांना माहिती आहे, कोणी काय करणार नाही हे पण मला माहिती आहे. पण तरी सुद्धा बाहेरच्या व्यक्तीने येऊन याचा कोणी गैरफायदा घ्यायला नको की बाबा असं केलं हे केलं, असं अशा अशा कुठल्या गोष्टी होता कामा नयेत. याची खबरदारी आपण सर्वांनी मिळून घेऊया. त्याचबरोबर पुढे लगेच आठ दहा दिवसामध्ये नवरात्री सुरू होते, तर त्यासाठी सुद्धा आपण हे उत्सव, त्यानंतर दिवाळी आहे, हे बरेच आता सर्व उत्सवाची मालिकाच आहे तीही सुरू होणार आहे, ती सुद्धा आपण शांततेत पार पाडूया. होणाऱ्या विधानसभा आता आलेल्या आहेत, तर विधानसभाच्या अनुषंगाने कुठं काय हे व्हायला नको. इलेक्शन छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आम्ही ताक फुकून पित आहोत, तर त्याचा सुद्धा कोणी गैर, याची सुद्धा खबरदारी सगळ्यांनी घेऊन हा उत्सव आपण आनंदात शांततेत आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे प्रतीक आहे याला कुठलाही गालबोट न लागता आपण शांततेत पार पाडूया, आपण पार पाडाल अशी मी पोलिसांची अपेक्षा व्यक्त करतो आणि मॅडमला बोलण्याविषयी मार्गदर्शन करण्याविषयी सांगतो.